हा भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींनो, गेलतो बघा कामाला काल. आज काय कामाला कामच नाही भावा बहिणींनो. काय झालंय, अंग दुखतंय लय. ते लाकडं वर देऊन देऊन हाती दुखत दुखत आहे बघा भाऊ बहिणींनो. काय गरिबी करमत नाही, काहीच नाही बघा. आता आता जेवलं भावा बहिणींनो. काय घासते भांडे भाऊ भाऊ बहिणी बाहेर. हात लागवड आवडतो भावा पण व्हिडिओ काढताना. आता आहे भांडे घासते या भाऊ बनवून. त्या दिवशी परवा दिवशी जागरण होतं, देवाचं जागरण होतं, जागरण होतं, जागरण मस्तपैकी पार पडलं भावा बहिणींनो. त्यांना बी एक म्हणजे खटपटे म्हणून गेलतो बघा तिथं मी तिथे तिथे गेलतो भावा बहिणींनो, खटपटे म्हणून भावा बहिणींनो तिथं तिथं गेलतो खटपटे करायला. भावाने ते बोकड म्हणजे यांच्यात एवढे न न चुकत आले आले पावली तर त्यांना सुपर दिली ते त्या त्यांना आचार्य नसतो भाऊ बहिणींनो. त्यांचे बाया त्यांचं पोरे होते वाढपे ही, पण असं त्यांच्याकडे ते बोकड कापायचं हे तसं काय नव्हतं. भाऊ बनवून त्यांच्या लक्ष्मीला पेटसाहेबाला त्यांचं बकरं होतं. त्याला म्हणलं आपण थोडं हातभर लावू लागू बाबा हो बहिणींनो. मी गेलतो बघा तिथं आपदायला. भावाने मस्तपैकी जागरण गोंधळ पार पडलं मस्तपैकी होतं भावा बहिणीनं जेवण जेवायला. भावा बहिणी त्यांना म्हणजे त्यांना बी भाजी भाकरी म्हणजे लय लय भारी केलं तर भाजी मटणाची भाकरी बोकडाच्या. भावनाचं कसं आहे आता पुढल्या महिन्यातला तर पुढल्या महिन्यापासून ते चालू होईल, उन्हाळा चालू चालू होणार आता पुढल्या महिन्यापासून बा भाऊ बहिणींनो. पुढल्या महिन्यात 7 तारखेला माझ्या लग्नाला का नाही 2 वर्ष होत्याला, दोन दोन वर्ष होतात बघा माझ्या लग्नाला भाऊ बहिणींनो.
का गरीब करमत नाही का काम पण आज निवांतच आहे. आता उद्यापासून बघू त्या पाय चालू कामाचं भाऊ बहिणीनं. असं गरीब आहे, करमत नाही बसल्या बसल्या, काय नाही काय नाही. बघू आता कसं असेल तसं होईल भावा बहिणीनं. हप्ता आला गाडीचा भावा बहिणीनं, समजा झालंय हप्ता यायला गाडीचा. भाऊ बहिणीनं देव देव आपल्या ह्याच्यात होता भावकीतला, किंवा म्हणजे जावा म्हटलं आपला हप्ता आहे तिथं. त्यानंतर कोण नव्हतं एवढा हप्ता यायला. भावानं रंग द्यायचा घराला, लाईट फिटिंग करायची आहे. आता थोडं थांबलोय कारण की लवकर आपल्यापाशी बजेट नाही लय, म्हणजे लगेच पे नाही तर पैसे नाही लगेच पैसा भाऊ बहिणींना. थोडं म्हणलं थोडं रिस्क घेऊ, रिस्क घेऊ म्हणलं, थांबलोय. नाही बाहेर भांडे घासते भाऊ, काय कुठे गेला काय माहिती. त्याला भाऊ बहिणींनो मग सपोर्ट करा, आयडियाला आयडियाचं मागं पडली. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.